त्यांना फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे साहेब याच्यामध्ये.
प्रकरण हे प्रकरण जर दबणार असेल तर सभागृहात आलंच नसतं, पहिला मुद्दा.
भाऊ या सगळ्यांना भेटले, त्यांच्या भावना तीव्र आहेत. या जिल्ह्याचं पालकत्व स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वीकारावं अ, अशी या सगळ्यांची भावना आहे. कारण त्यांना असं वाटतंय की जर मुख्यमंत्र्यांनी हे पालकत्व नाही घेतलं तर कदाचित त्या प्रकरणामध्ये प्रकरण प्रभावित करण्याचा आणि तपास प्रभावित करण्याची शक्यता जास्त आहे. सो त्या अनुषंगाने त्यांनी आता माझ्याकडे केलेली मांडणी आहे. मला वाटतं की आपल्या सगळ्यांच्याच भावना तीव्र आहेत, आपण सगळेच आहत आहोत या सगळ्या प्रकरणाने. त्यामुळे देशमुख कुटुंबाच्या सोबत आम्ही सगळेजण आहोत, पक्ष म्हणून आम्ही सोबत आहोत. त्यांना या दुःखातून बाहेर पडण्याचं बळ लाभो आणि या सगळ्या प्रकरणाचा छडा लागावा आणि निश्चितपणे संतोष भाऊंना न्याय मिळाला पाहिजे. जे कोणी आरोपी असतील या आरोपींवरती तात्काळ खटले दाखल करत तो फास्ट ट्रॅकवरती खटला चालवला जावा आणि या कुटुंबाला जे अख्ख्या गावामध्ये जे पोस्टर लागलेत की न्याय मिळालाच पाहिजे, तर खरंच हा न्याय एका व्यक्तीला नसून या कुटुंबाला आणि या गावाला सुद्धा हा न्याय मिळाला पाहिजे.